नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन फ्रेश व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही दहा बारा सेकंदाची क्लिप पाहिलेलीच आहे, त्यामुळे आता तुम्हाला कल्पना आलीच असेल की हा जो one B H K flat असणार तो किती चांगला असणार आहे. थोडक्यात एकच मिनिटात मित्रांनो या flat बद्दल आणि कॉम्प्लेक्स बद्दल तुम्हाला माहिती देतो, त्याच्यानंतर लगेच flat चा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही पुढे जाऊ शकता. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बदलापूर वेस्ट दीपाली पार्क मधील सर्वात मोठा जो कॉम्प्लेक्स आहे अर्थात शाश्वत पार्क वन. शाश्वत पार्कच्या बऱ्याचशा व्हिडिओ मी आपल्या युट्यूब चॅनलला अपलोड केलेले आहेत, त्यामुळे बऱ्याचशा लोकांना माहित सुद्धा असेल. आजपर्यंत मित्रांनो ज्यांना flat खरेदी करता आले नाहीत त्यांच्यासाठी खूप चांगली डील घेऊन आलेले आहे. या flat ची जी flat कॉस्ट असणार ती तेवीस लाख रुपये आपण कोट केलेली आहे. रजिस्ट्रेशन करून साधारण तुम्हाला हा flat पंचवीस ते साडेचोवीस लाखापर्यंत जाईल. स्लाइटली नेगोशिएबल तुमच्यासाठी नक्कीच मी या ठिकाणी करून देणार आहे, पण जास्त नेगोशिएबल होणार नाही. रूम तुम्ही पाहिलेलाच असेल, तुम्हाला कल्पना आलीच असेल की flat खूप चांगला आहे. या flat चा बिल्टअप एरिया सहाशे पंचेचाळीस स्क्वेअर फूट आहे आणि कार्पेट एरिया चारशे पंचवीस स्क्वेअर फूट आहे. खूप चांगला flat आहे, इन्व्हेस्टरचा flat आहे, त्यामुळे flat मध्ये जास्त यूज झालेला नाहीये. आणि आता तुम्ही पाहू शकता माझ्या बॅकग्राऊंडला सुद्धा या बाजूला लेफ्टला किती चांगला वॉलपेपर लावलाय, वरती फॉल्स सिलिंग सुद्धा आहे. सो नक्कीच मित्रांनो खूप चांगली डील असणार आहे. इथे जास्त वेळ नाही घेत मित्रांनो, flat पाहून घेऊयात. व्हिडिओच्या एंडिंगला या flat ला खरेदी करण्यासाठी किती home लोन वगैरे लागणार आहे याच्याबद्दल माहिती देतो, पण तीस सेकंदात थोडीशी माहिती देतो. या ठिकाणी पिण्याच्या पाण्याबद्दल आणि बोरिंगच्या पाण्याबद्दल सांगायचं तर सकाळ संध्याकाळ दोन टाइम तुम्हाला पाणी असणार आहे. या बिल्डिंगला सहा वर्ष कंप्लीट झालेले आहेत. कॉम्प्लेक्समध्ये टोटल छत्तीस बिल्डिंग तुम्हाला पाहायला मिळतील. स्विमिंग पूल सोडून सर्वच अम्युनिटीज तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. चला आता flat पाहून घेऊयात आणि व्हिडिओच्या एंडिंगला भेटू. चला मग मित्रांनो, फायनली आता आपण आपला flat पाहण्यासाठी जाऊयात. आता मी तुम्हाला इथूनच एक गोष्ट क्लिअर करतो, हा सुद्धा रूम विकण्यासाठी आहे, हा सुद्धा आहे, दोन रूम आपल्याकडे असणार, पण आता व्हिडिओमध्ये हा flat मी तुम्हाला दाखवून देतो. आपण बाहेरचा परिसर पाहून घेऊयात. हे पहा, हा पॅसेज आहे आणि प्रत्येक फ्लोअरवरती आपल्याला चार रूम पाहायला मिळतात. हे पहा, इकडे दोन रूम आहेत आणि दोन रूम दाखवले. इथे आपल्याला लिफ्ट पाहायला मिळते. हे पहा. चला मग लगेचच आता मी flat मध्ये एंट्री करतो. प्राइस तुम्हाला सांगितलेलेच आहे सुरुवातीला, दोन्ही पण flat ची जी प्राइस असणार तेवीस लाख असणार आहे आणि रजिस्ट्रेशनचा खर्च वेगळा असणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, लिव्हिंग रूम मध्ये एंट्री केल्यानंतर किती प्रशस्त असा लिव्हिंग रूम आपल्याला पाहायला मिळतो. आता या ठिकाणी जे वॉलपेपर लावले त्याच्यामुळे लिव्हिंग रूमचा जर तुम्ही लुक पाहायला गेलात तर किती चांगला इनहॅन्स झालेला आहे. लिव्हिंग रूम मध्ये सुद्धा आपल्याला चार फुटाची बाल्कनी पाहायला मिळते. ही पहा. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. आपल्या लिव्हिंग रूम मधून बाहेरचा परिसर खूप चांगला दिसतो. सर्व बिल्डिंग आपल्या सातमाळ्याच्या, जसं की सांगितलंच आहे सुरुवातीला. हे पहा, इथे चार फुटाची बाल्कनी आहे. लिव्हिंग रूम इथून जर पाहायला गेलात तर किती प्रशस्त असा लिव्हिंग रूम आपल्याला पाहायला मिळतो. हे पहा, वरच्या बाजूला फॉल सिलिंग सुद्धा आहे, स्क्वेअर टाईप. आपण झुमर सुद्धा लावलाय आणि त्याच्यामध्ये लाईट सुद्धा लावलेले आहेत. सो हा झाला आपला लिव्हिंग रूम. याची मी तुम्हाला साईज आता सांगून देतो. इथून मित्रांनो स्ट्रेट गेला तर हा चौदा फुटाचा आहे आणि आडवा साडेनऊ फुटाचा आहे. चौदा बाय साडेनऊ फुटाचा हा मोठा लिव्हिंग रूम तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि याची प्राइस किती तर फक्त तेवीस लाख. रजिस्ट्रेशन करून जास्तीत जास्त मित्रांनो पंचवीस लाखापर्यंत हा flat जाणार आहे, तर त्याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला मी स्लाइटली निगोशिएबल करून देणार आहे. या ठिकाणावरून जर पाहायला गेलात तर किचन आणि बाथरूमच्या मध्ये हा आहे आपला पॅसेज.
लेफ्ट साईडला आपल्याला इकडे लगेच पुढे या flatचा बाथरूम पाहायला मिळतो. हे पहा, हे इन्व्हेस्टरचे flat आहेत मित्रांनो, त्यामुळे इथे कोण राहिलेलं नाहीये. हे बघा, वरती पाण्याची टाकी सुद्धा लावलेली आहे. आणि हे तर बाथरूम झालं, इकडे टॉयलेट आहे. इथे बघा मित्रांनो, टाईल्स किती चांगले लावलेले आहेत. आपण तिकडे जाऊयात, त्याआधी आपण इथला किचन पाहून घेऊयात. किचन मध्ये आपण तुम्हाला प्रत्येक flatमध्ये किचन ट्रॉली सुद्धा लावून देतो, तुम्हाला तर माहितच आहे. पाहून घ्या, एकच प्लॅटफॉर्म मिळणार आहे. इकडे कोणत्याही प्रकारचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म वगैरे नाही. इथे थोडी युनिक कॉन्सेप्ट आहे. इथे तुम्ही फ्रीज ठेवू शकता. इथे वॉशिंग मशीन, एक विंडो सुद्धा इथे दिलेले आहे. आणि इथून जर तुम्ही किचन पाहायला गेलात, चांगल्या साईजमध्ये किचन पाहायला मिळतो. हे पहा, वरती आपण काही कॅबिनेट सुद्धा बनवलेले आहेत. हे प्लॅटफॉर्म आहे, इथे बेसिंग आहे. पिण्याचं आणि बोरिंगच्या पाण्याचे दोन कनेक्शन आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. चला मग लगेच बाहेर जाऊयात. आता इकडे पुढे आल्यानंतर पुढे तर बेडरूम आहे, पण या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट पाहायला मिळतो. चला तर लगेच बेडरूम मध्ये जाऊयात. आता बेडरूम मधून इथूनच जर पाहायला गेला तर तुम्हाला हे नवीन वाटेल. या ठिकाणी मित्रांनो बाल्कनी होती, पण वरती कडाप्पे टाकलेत आणि खाली काही स्टोरेज करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला जागा आहे. तुम्हाला नसेल पाहिजे तर तुम्ही ते काढू शकता. सगळ्यात आधी तिथेच जाऊयात आपण. हे बघा, हे तुम्ही काढू शकता तुम्हाला नसेल पाहिजे असेल तर. बाकी ग्रिल वगैरे आपण तुम्हाला सगळं इथे लावून दिलेलं आहे. बेडरूमची साईज एकदा चेकआउट करून घ्या. तिकडे आपला पुढे लिव्हिंग रूम असणार आहे. थोडं वरती चढून तुम्हाला बेडरूमची साईज दाखवतो मित्रांनो. हे पहा, सो आहे आपला बेडरूम. याची साईज आता त्या एंडने तुम्हाला मी सांगून देतो. या ठिकाणावरून मित्रांनो या बेडरूमची जर साईज पाहायला गेलं तर बारा बाय दहा फुटाचा हा तुम्हाला बेडरूम पाहायला मिळतो. चांगली साईज आहे खूप. तर नक्कीच मित्रांनो या flatला तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मला कॉल करू शकता. राईट कॉर्नरला माझा कॉन्टॅक्ट नंबर येतच आहे. बाकी home लोन बद्दल आपण आता एंडिंगला माहिती घेऊयाच. सो इंटरेस्टेड असाल या flatला खरेदी करण्यासाठी तर मला नक्की कॉल करा. बाकी व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर लाईक पण करा. चला आता home लोन बद्दल माहिती घेऊया. मग मित्रांनो कसा वाटला तुम्हाला आजचा flat? मला माहिती आहे मित्रांनो नक्कीच तुम्हाला हाही flat आवडला असेल. मग आता वाट कसली पाहताय मित्रांनो, लवकरात लवकर मला कॉल करा आणि या सुंदर अशा flatला बदलापूर शहरामध्ये खरेदी करा. बदलापूर शहर म्हटलं की या ठिकाणी स्वस्त flat इथेच पाहायला मिळतात आणि बदलापूर शहराचा विकास किती झालेला आहे तुम्हाला माहितच आहे. मुंबईकर, पुणेकर, नाशिककर या ठिक-, या ठिकाणी one B H K, two B H K flat खरेदी करतात. सो तुम्ही वाट पाहू नका, लवकरात लवकर या ठिकाणी आपल्या हक्काचं स्वप्नातलं घर badlapur city खरेदी करा. आता या flatला तुम्हाला खरेदी करायचं असेल किंवा याच्या बाजूचा जो flat आहे, जसं की सुरुवातीला दाखवलं होतं की दोन flat आहेत आपल्याकडे, तेवीस लाख रुपयाची flat कॉस्ट, REGISTRATION साठी साधारण एक लाख सत्तर ते ऐंशी हजार रुपये लागणार आहेत. या flatला खरेदी करण्यासाठी साधारण तुमच्याकडे दोन ते तीन लाख रुपये असणं गरजेचं आहे आणि साधारण पस्तीस हजार रुपये तुम्हाला पेमेंट असेल तर नक्कीच या वन BHK flatला तुम्ही खरेदी करू शकता. तर ही होती या flatची डिटेल्स. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अशाच प्रकारचे फ्लॅट्स पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करू शकता. चला मग मित्रांनो आता भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.